नमस्कार, मी हर्षदा Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्रामधील बहुतांश जिल्ह्यामध्ये ज्या काही जॉब वॅकन्सी निघालेल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, डायरेक्टली मुलाखत बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जागा निघालेल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर पहिली जॉब अपडेट आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता D J Samant English Medium School, Jawade Road, Bhatwadi, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. बऱ्याच पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर मुलाखतीची दिनांक या ठिकाणी दिलेली आहे तेरा जून दोन हजार पंचवीस ला सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेबारा पर्यंत या ठिकाणी मुलाखत असणार आहे मित्रांनो. तर अर्ज कशा प्रकारे या ठिकाणी करायचा आहे, तर उमेदवारांनी आपले अर्ज सविस्तर सीव्ही आणि शैक्षणिक अनुभवाचे प्रमाणपत्र बारा जून दोन हजार पूर्वी या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे. तर तुम्हाला डायरेक्टली फक्त ईमेल करायचा आहे. तुमचा जो अर्ज आहे, तुमचा जो सीव्ही आहे तो या ठिकाणी या ईमेल I D वरती तुम्हाला पाठवायचा आहे. मुलाखतीसाठी काय आणायचे, उमेदवारांनी अर्ज, रेझ्युमे आणि सर्व संबंधित कागदपत्रे, मूळ आणि झेरॉक्स प्रतींचा एक संच तुम्हाला या ठिकाणी सोबत घेऊन जायचा आहे. सर्व पदांसाठी संगणकाचे ज्ञान आवश्यक असणार आहे, त्याचबरोबर इंग्रजी सुद्धा तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. योग्य उमेदवारांना आकर्षक वेतन या ठिकाणी दिले जाणार आहे. तर या भरतीसाठीची इंटरव्ह्यू डेट आता आपण बघितलेली आहे, वेळ बघितलेली आहे. तर आता कोणकोणती पदं निघालेली आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, प्राथमिक माध्यमिक शिक्षक, इंग्रजी, गणित, विज्ञान, मराठी, सामाजिक शास्त्र, हिंदी शिक्षक, कला शिक्षक, शारीरिक शिक्षक, माहिती तंत्रज्ञान शिक्षक, संगीत शिक्षक, पूर्व प्राथमिक शिक्षिका, लिपिक, लेखापाल या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. प्रत्येक पदानुसार या ठिकाणी जागांची संख्या दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. शिक्षण क्षेत्रात जर तुम्हाला काम करायचं असेल तर त्यांचा या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. यावरती कॉल करून सुद्धा डिटेल माहिती तुम्ही जॉब विषयी विचारू शकता. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या अंतर्गत मित्रांनो वॉक इन इंटरव्ह्यू आहे. तात्पुरत्या स्वरूपाच्या नेमणुकासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. तर मित्रांनो चौदा सहा दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता डायरेक्टली मित्रांनो इंटरव्ह्यू असणार आहे. औंध पुणे हे लोकेशन असणार आहे. शिक्षक आणि शिक्षक इतर विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत मित्रांनो, त्याबाबतची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत.
रयत शिक्षण सातारा या ठिकाणी ज्या जागा निघालेल्या आहेत त्यामध्ये शिक्षक, वसतिगृह अधीक्षक, वसतिगृह स्वयंपाकी, वसतिगृह सुरक्षा रक्षक अशा पदांसाठी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. लोकेशन बघू शकता तुम्ही, सातारा हे लोकेशन असणार आहे. जर शुल्क हा शंभर रुपये या ठिकाणी आकारला जाणार आहे. निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय औंध पुणे या ठिकाणी डायरेक्टली तुमची इंटरव्ह्यू असणार आहे. मुलाखतीची तारीख आहे ती आहे चौदा जून दोन हजार पंचवीस. अर्ज शुल्क कशा प्रकारे भरायचा आहे तर मुलाखतीच्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज हा दिला जाणार आहे, तो भरून तुम्हाला त्या ठिकाणी शंभर रुपये भरायचे आहेत मित्रांनो. तर तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्यानंतर मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्हा न्यायालय गोंदिया अंतर्गत मित्रांनो जागा भरल्या जाणार आहेत. कंत्राटी पद्धतीच्या या जागा आहेत, अकरा महिन्याच्या करार पद्धतीवरती या जागा भरल्या जाणार आहेत. तर वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे कार्यालयीन सहाय्यक, तीन जागा आहेत मित्रांनो, पंधरा हजार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता, शासन मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी किंवा त्यापेक्षा उच्च शिक्षण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर शासन मान्य संस्थेतून टंकलेखन मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा त्यापेक्षा उच्च शिक्षण, त्याचबरोबर M S C I T किंवा तत्सम संगणक शासन मान्य पात्रता किंवा त्यापेक्षा उच्च पात्रता शिक्षण या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे receptionist cum data entry operator, यासाठी पंधरा हजार सॅलरी दिली जाणार आहे. एक जागा आहे, कोणत्याही शाखेतील पदवी या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर इंग्रजी मराठी या ठिकाणी टंकलेखनाचे तुम्हाला सर्टिफिकेट आवश्यक असणार आहे. M S C I T certificate या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते आहे शिपाई, यासाठी एक जागा आहे. इयत्ता सातवी पास किंवा त्यापेक्षा उच्च शिक्षण जर असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या ठिकाणी मासिक वेतन बारा हजार तुम्हाला दिले जाणार आहे. तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर मित्रांनो यासोबत अर्जाचा नमुना दिलेला असून त्या पद्धतीचा अर्ज अर्जदाराने तेवीस सहा दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रत्यक्ष किंवा नोंदणीकृत डाकने खाली दिलेल्या पत्त्यावर पोहोचतील अशा प्रकारे सादर करायचा आहे. त्यानंतर आलेल्या अर्जाचा कोणत्याही प्रकारे विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, ज्यामध्ये अर्जाचा फॉर्मॅट दिलेला आहे. तो अर्ज भरून तुम्हाला या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, त्या ऍड्रेसवरती पाठवायचा आहे. माननीय सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विधी सेवा सदन जिल्हा व सत्र न्यायालय गोंदिया या ठिकाणी पिनकोड दिलेला आहे. संपूर्ण तुमचे डिटेल्स त्या ठिकाणी भरून तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. अर्जासोबत तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला साक्षांकित करून त्या ठिकाणी पाठवायचे आहेत.
त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे ब्रिलियंट स्कूल्स नरंदे, जिल्हा कोल्हापूर यांच्या अंतर्गत मित्रांनो सैनिकी पॅटर्न मुला मुलींची निवासी अनिवासी शाळा आहे. तर या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, ज्यामध्ये क्रीडा शिक्षक या पदासाठी जागा आहेत. पदवीधर आहात, एन सी सी किंवा बी पी एड झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तीन जागा आहेत मित्रांनो. मासिक वेतन दहा ते वीस हजारापर्यंत या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर आहे हॉस्टेल रेक्टर या पदासाठी पदवीधर आहात तुम्ही, कुठल्याही शाखेतून जर तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. चार जागा आहेत मित्रांनो. आठ ते पंधरा हजारापर्यंत या ठिकाणी मासिक वेतन दिले जाणार आहे. डायरेक्टली इंटरव्ह्यू आहे मित्रांनो. उमेदवारांनी सर्व कागदपत्रासहित तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. ऑफिस वेळ दिलेली आहे दहा ते दोन या वेळेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचे आहे. वरील पदे ही निवासीसाठी आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला निवासी ही पदे असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घेऊन या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जी दुसरी जॉब अपडेट आहे तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही नाशिक या लोकेशनला या जागा निघालेल्या आहेत. ज्युनियर अकाउंटंट या पदासाठी मेल फिमेल दोघेही अर्ज करू शकता. एक्सपिरियन्स सांगितलेला आहे दोन ते पाच वर्षाचा. त्याचबरोबर टॅली तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. लॅब टेक्निशियनसाठी मेल फिमेल दोघेही अर्ज करू शकता. प्रोडक्शन सुपरवायझर यासाठी मेल फिमेल दोघेही अर्ज करू शकता. डिप्लोमा झालाय, डिग्री झालेली आहे बी ई सिव्हिल मध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तेरा तारखेपासून या ठिकाणी इंटरव्ह्यू सुरू झालेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो अकरा ते तेरा जून. तर तुम्ही अजूनही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. टायमिंग दिलेला आहे बघू शकता, तीन ते सहा हे टायमिंग दिलेलं आहे. या वेळेमध्ये तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. सोबत तुम्हाला बायोडेटा, त्याचबरोबर पासपोर्ट साईज तुम्हाला फोटो घेऊन जायचा आहे.